राम राम शेतकरी मित्रांनो, 16 ऑगस्टपासून आमच्याकडे पावसाला सुरुवात झालेली आहे. तोही भरमसाठ पाऊस पडतोय. आता त्यामध्ये नैसर्गिकरित्या कधी बोंडगळ ही होत राहते आणि आपल्या शेतामध्ये जर आपले ताकद असेल जमिनीमध्ये तर ते सहजासहजी कमी प्रमाणात असतं, कारण जमिनीच्या ताकदीवर पण बोंडगळ हा मोठा प्रश्न असतो. आणि ज्या वेळेला पाऊस पडतो, आता समजा या अवस्थेत पाऊस पडलेला आहे, आता हे ओलं होऊन चिटकून जाईल इथे, त्याच्यामुळे पण नुकसान होतं. आता बघा, हेच बघा, वस पडल्यानंतर या पाणी पडल्यानंतर चिटकतं, जमिनीमध्ये ताकद असेल तर हे असं निघून जातं. आता हे बघा, हे पण त्याच कंडिशनचे आहे, पण हे निघणार आहे. आता हे जोरात ताणलं तर बोंड तुटेल, त्याच्यामुळे व्यवस्थित काढलं तर बघा निघालं आणि कोरडं आहे. म्हणजे तुमच्या जमिनीच्या ताकदवर पण हे अवलंबून आहे. आणि आपण ज्या फवारण्या घेतो या पूर्ण नैसर्गिकरित्या घेतो, या घरगुती घेतो, त्याच्या ह्या पण फायदा आहे. <clears throat> आता जे आपण तंबाखू आणि लसणाच्या अर्क फवारणी केलेली आहे त्याचे आपल्याला चांगले परिणाम भेटलेले आहेत. आता तुमच्यासमोरच आपण काढून बघितलं आहे. आता हे पण बघा, हे पण तसंच निघेल. परिपक्व झाल्यानंतर हे ऑटोमॅटिक निघून जातं. पण ज्या शेतामध्ये बुरशीचा आजार जास्त असेल तिथं निघणार नाही, कारण काहीतरी उपाययोजना कराव्या लागतात. आणि सर्वच बोंडं शेतामध्ये राहतात असंही नाही आहे, काही घडतातही. तर त्याच्यासाठी आपल्याकडे उपाययोजना अगोदरच केली पाहिजे. जसं काही मी आता माहिती होतं पाऊस येणार आहे, त्याच्यामुळे आपण ती फवारणी करून घेतलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, आता नैसर्गिकरित्या समजा तुम्ही ताकाची कधी फवारणी केली, दोन समजा तांब एक ताक घ्यायचे आहे, त्यामध्ये तांब्याचे भांडं टाकून द्यायचे, या तांब्याच्या भांड्यात ते ताक टाकून द्यायचे. 3-4 दिवसानंतर त्याची फवारणी करायची आहे तुम्हाला. एका पंपाला तुम्ही 300 mlपर्यंत वापरू शकतायत. 300 ml ते त्याच्यामध्ये फक्त 50 ml गोमूत्र घ्या आणि 100 ग्राम गूळ, हे 15 लिटरसाठी सांगतोय, आणि 75 ग्राम जाडमीठ याची कधी फवारणी केली तर याच्यानंसुद्धा कंट्रोल होतो.
तंबाखू अर्क, लसण अर्क तर सांगितलाच 2. आता 3 नंबरचे, ज्या शेतकऱ्यांकडे मध उपलब्ध असेल त्यांनी एका लिटरला 5 ग्राम, 5 ml, ग्राम 5 ml जे गाढं असतं त्याच्यामुळे ते कधी तुम्ही एका लिटरला 5 ml वापरला आणि त्याची फवारणी केली तरीसुद्धा तुम्हाला कंट्रोल भेटतो. शेतकरी मित्रांनो, या नैसर्गिक निविष्ठा असतात, त्याच्यामुळे याचे परिणाम आपल्याला लवकर दिसतात. दुसरी गोष्ट, पालापाचोळा जो अर्क असतो तो आपण कधी नेहमी वापर केला तर तो तेवढा प्रॉब्लेम येत नाही. आपल्या याच्यात खाली म्हणजे आहे पण तेवढं पाहिजे तसं अजून गड झालेली नाही आहे. पण काही वेळेला हे असे जो झालेले आहेत हे मागं पुढं पडतील. शंख बघा हे पडालं आहे आणि आपण जे आहे ते दाखवतो, पडणारच नाही असं म्हणणारच नाही आपण. बुरशी हे थोडीफार फवारणीमधून सुटलं घेतलं तर ते पडतच असेल. तर शेतकरी मित्रांनो, या उपाययोजना केल्या तर आपल्याला भरपूर फायदा होतो. अशा भरपूर आहेत. कोणाला काही प्रश्न असतील तर ते कमेंटमेंटमध्ये लिहा, त्याच्यावर आपण उत्तर देऊ. धन्यवाद.